नमस्कार बालमित्रांनो, आज आपण राजमाता जिजाऊ यांच्याविषयी सुंदर चारोळ्या पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचंय. लाख येतील लाख जातील मासाहेब तुमची सर येणार नाही. लाख येतील लाख जातील मासाहेब तुमची सर येणार नाही. जोवर न येणार जन्मास आपण पुन्हा शिवबा होणार नाही. जोवर न येणार जन्मास आपण पुन्हा शिवबा होणार नाही. तुमच्यामुळेच जिजाऊ महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडला. तुमच्यामुळेच जिजाऊ महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडला. झुकला तख्त दिल्लीचा अन भगवा आसमंती फडकला. झुकला तख्त दिल्लीचा अन भगवा आसमंती फडकला. मुजरा माझा त्या माता जिजाऊला, घडविले तिने शूर शिवबाला. मुजरा माझा त्या माता जिजाऊला, घडविले तिने शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी. जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानाने जगायचे अन सन्मानाने मरायचे, सन्मानाने मरायचे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. मराठा मातीत ज्याने केला गनिमी कावा. मराठा मातीत ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा. तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा. एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली. एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली. स्वराज्याच्या संकल्पाची नवी पहाट झाली. स्वराज्याच्या संकल्पाची नवी पहाट झाली. वीरकन्या वीरपत्नी राजमाता जिजाऊ. वीरकन्या वीरपत्नी राजमाता जिजाऊ. त्यांच्या उदरी जन्मा आला महाराष्ट्राचा भाग्यविधाता. त्यांच्या उदरी जन्मा आला महाराष्ट्राचा भाग्यविधाता. धगधगत्या सूर्याला जन्म तू दिला, अन्यायी अंधार त्यांनी हटविला. धगधगत्या सूर्याला जन्म तू दिला, अन्यायी अंधार त्यांनी हटविला. आज पूजतो महाराष्ट्र सारा जिजाऊला. आज पूजतो महाराष्ट्र सारा जिजाऊला. शिवबासारखा असावा पुत्र, जिजाऊसारखी माता. शिवबासारखा असावा पुत्र, जिजाऊसारखी माता. तरच देशात नांदेल न्याय आणि शांतता. तरच देशात नांदेल न्याय आणि शांतता. जिजाऊ तुम्ही घडवला वाघ आणि अन्यायाविरुद्ध लढवला वाघ. जिजाऊ तुम्ही घडवला वाघ आणि अन्यायाविरुद्ध लढवला वाघ. कारण अन्याय अत्याचाराविरुद्ध तुमच्या मनी होता राग. तुमच्या मनी होता राग.
वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. म्हणून तर जिजाऊ तुझ्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते. म्हणून तर जिजाऊ तुझ्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते. धन्यवाद.